खूप लहान आहे फक्त मला एवढं वाटत की जसं तुम्ही म्हणतात एका चापटीच जर त्यांना त्यांची मानसिकता तशी झाली आधी त्यांनी माझ्या वडिलांचे हत्या केली आज माझ्या वडिलांच्या अंगावर आज आम्ही फक्त न्यूज ला ऐकतो की त्यांच्या अंगावर इतके इतके मार झाले त्यांची अशी एकही अवयव नाहीये की तो शाबूत होता त्यांचे जर त्यांनी घरीच ते ऐकलं की त्यांचे फक्त अस्थीमध्ये तीन राहणं निघत आहेत तर म्हणजे आमची आज मानसिकता काय असतं ते त्यांचे फोटो आहेत ते आज आम्ही आज स्वतः बघू म्हणजे ते आम्हाला बघू वाटत नाही त्याचं इतकं दुःख आहे फक्त म्हणजे मला एवढं वाटतं की जे तुम्ही आमचे जे विचार होते किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली त्याच्या मागचं कारण काय ती घटना कशी जशी मग अशी तुम्हाला चाचाने सांगितली <coughs> तुम्ही आमचं म्हणजे एकदा ऐकून घेतलं पाहिजे होतं आणि नंतर तुमचं जे वक्तव्य काहीही बोललेलं नाही मी तुमच्या पाठीमागा आहे हा जो समाजाचा प्रकार हे वाईट लोकांनी केलेले काम आहे तुम्ही जर गणाची शिक्षा तुम्ही तुमच्या बाजून येईल मासा जो केस तालुका हा बाबाला मांडणार आहे अनेक वेळा दौरे झालेले म्हणून कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असेल तुम्ही मला गुन्हेगाराचं जे काही गुन्हे दाखवलेले ते आणून दिलेले आहेत मी गुन्हेगाराच्या पाठिंबा नाही फक्त इतर लोकांनी त्याचा अर्थ किती केलेला बाबा आम्हाला त्याच्यामुळे आज माझ्या म्हणजे हत्या झाली आहे फक्त ती जी वृत्ती आहे ती आपल्याला बाजूला काढायची आणि आमचं म्हणणं हे की आरोपींच ज्यांना समर्थन करायचं त्यांनी निश्चित करा आम्ही त्यांच्या बाबत काही बोलत नाहीत पण याच्यामध्ये कुठे जातीवाद आणतायत आणि ज्यांना आरोपीचे पाठरा वाद करतायत माझ्या वडिलांनी जसं मला समजते तसं माझ्या वडिलांनी कोणता जातीवाद केला नाहीये आता सगळ्या शेतकरी सुद्धा हे वंजारी यायचे त्यांचं अन्न मुंडे पण आम्हाला याची खंत वाटते की जो माणूस जसं दलितांना वाचवण्यासाठी गेला त्यांनी कधी जातीवाद न केला त्याच्यामध्ये न्याय मिळण्यासाठी असे वेगवेगळे फाटेका फुटतात आमचं एकच म्हणजे आज आम्हाला इतकं दुःख आहे आमचं गाव सुद्धा हे दुःख तुम्ही सावरू शकल नाही पण तरी पण आज आम्ही त्यांच्या न्यायासाठी आहोत कारण की त्यांच्यावर जो अन्याय झालाय म्हणजे आता प्रश्न पडतो की कुणाला वाचवायला जाणार हा पण आपला गुन्हा आहे का म्हणून ही जी घटना घडली ती नंतर घडून यासाठी आम्ही फक्त न्याय मागतो आमची अपेक्षा हीच आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला गण आपल्या पाठीशी आहेत मी भगवान मागणार प्रार्थना करतो लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर न्याय मिळावा आणि मुलीला सांत्वना मिळावी भगवानगड हा कायमस्वरूप त्यांच्या पाठीशी उभारे